बऱ्याचदा प्रेग्नन्सीच्या आठव्या किंवा नवव्या महिन्यामध्ये गर्भवतीला सजेशन्स मिळतात की या दरम्यान भरपूर तूप खाल्लं तर लवकर नॉर्मल डिलिव्हरी होते किंवा सी सेक्शनचा धोका जो आहे हा कमी होतो, नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस वाढतात. तर खरंच यामध्ये तथ्य आहे का? लक्षात घ्या, हे जे स्टेटमेंट आहे की तूप खाल्ल्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी होते हे पूर्णतः चुकीचं आहे. पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये जो काही तुम्ही आहार घेता आहात तो नक्कीच तुम्हाला पूरक घ्यायचा आहे, पौष्टिक घ्यायचा आहे, परंतु त्या त्याची जे लिमिट आहे किंवा त्याची जी अमाऊंट आहे ही मॉडरेट असणं हे गरजेचं आहे. आठव्या किंवा नवव्या महिन्यामध्ये तुम्ही अचानकपणे जास्त पद्धतीने जर तूप खायला स्टार्ट केलं तर त्यावेळी तुमचं जे वजन आहे हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं, ज्या कारणामुळे तुम्हाला बीपीचा त्रास होऊ शकतो, डायबिटीज किंवा शुगर लेवल तुमची वाढू शकते, थायरॉइड असेल तर त्याचं कंट्रोल हे बिघडू शकतं आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे तुमची नॉर्मल डिलिव्हरी होण्याची तर शक्यताच नाही, परंतु सी सेक्शन होण्याचे जे काही चान्सेस आहे हे तुम्ही स्वतःहून खूप जास्त पद्धतीने वाढवून घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला तूप जरूर खायचं आहे, परंतु अगदी प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्यापासून घ्यायचं आहे आणि ते लिमिटेड अमाऊंटमध्ये खायचं आहे. म्हणजे दिवसभरामध्ये एक ते दोन चमचे तूप तुम्ही खाऊ शकता, त्यापेक्षा जास्त तुम्हाला याचं प्रमाण करायचं नाही. कोणतीही गोष्ट कितीही हेल्दी असू द्या, जर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवलं तर ती नक्कीच तुम्हाला अपायकारक ठरणार आहे आणि प्रेग्नन्सीच्या बाबतीमध्ये तर तुम्हाला या गोष्टींची काळजी थोडी जास्त घेणं हे गरजेचं आहे.